करा तुमच्यावर FIR नाही फाडली तर सांगते.
फाडा ना.
विदाऊट परमिशन आमचे व्हिडिओ घेत आहे.
फाडा ना.
Without permission.
तुम्ही आमची ट्रीटमेंटच केली नाही ना, ट्रीटमेंटच केली नाही ना कुत्र्याची. कुत्रा पुरा हे हे पुरा कसं गेला कुत्रा बाहेर वाळून किती गेला सांगा ना कुत्रा किती.
तुम्ही कसं काय ट्रीटमेंट नाही देऊ शकत आमच्या पिल्ल्याला, कुत्र्याला? तुम्ही कायसाठी आहे? तुम्ही इथं कायसाठी गेलेले तुम्ही इथं?
माझे डॉबरमॅनचे 8 पिल्ले होते, तुम्ही तेव्हा काय घेतलं होते?
माझे आठ पिल्ले मी मारले तुम्ही.
डॉबरमॅनचे 8 पिल्ले मेले
सलाईन देऊन सनी.
आणि तुम्ही या कुत्र्याची ट्रीटमेंट करू शकत नाही का? दवाखाना कशाला उघडला तुम्ही?
तुम्ही कायला तुमच्याकडे नाही होत तर बदली करा ना तुम्ही.
दवाखाना कशाला उघडला सांगा तुम्ही.
तुम्ही रजा देऊन टाका तुम्ही.
हा, मग पोलीसला फोन करा.
लावा.
हा.
नमस्कार, लोकआत्मा न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अंबड येथून. डॉक्टर जोत्सना गुव्हाडे यांच्यावर दुर्लक्ष, गैरवर्तन व धमकीचे आरोप. म्हस्के यांची जिल्हा पशुसंवर्धन विभागाकडे तक्रार. अंबड पशुसंवर्धन विभागातील livestock development officer doctor Jyotsna Guvhade यांच्या विरोधात गंभीर निष्काळजीपणा, गैरव्यवहार आणि धमकी दिल्याचा आरोप करण्यात आला असून या संदर्भात अंबडचे रहिवासी अर्जदार विलास देवराव म्हस्के यांनी दिनांक 8 डिसेंबर 2025 रोजी जिल्हा पशुसंवर्धन आयुक्त कार्यालय, जालना येथे अधिकृत तक्रार दाखल केली आहे. दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे की पशुसंवर्धन विभाग अंबड येथे मागील 1.5 ते 2 वर्षामध्ये उपचारासाठी सुमारे 7 ते 8 नवजात कुत्री व पिल्ले यापैकी एकही जिवंत राहिलेले नाही. या सर्व मृत्यूसाठी अधिकारी म्हणून जबाबदारी न पाळणे, वेळेवर उपस्थित न राहणे हे प्रमुख कारण असल्याचे अर्जदार यांचा आरोप आहे. तक्रारीनुसार दवाखान्याची वेळ ठरलेली सकाळी 9 ते सायंकाळी 5 अशी असली तरी डॉक्टर गुव्हाडे या नियमितपणे 11:30 ते 12 वाजेच्या सुमारास येतात. उपचाराची जबाबदारी त्या IAS diploma प्रशिक्षणार्थी विद्यार्थीकडे सोपवतात, ज्यांना पुरेसे ज्ञान व अनुभव नसल्याने योग्य उपचार न मिळाल्याचा अर्जदार यांचा दावा आहे. तक्रारीत दिनांक 3 डिसेंबर 2025 रोजी एक घटना विशिष्ट नमूद करण्यात आली आहे की त्या दिवशी सकाळी 11 वाजता अर्जदार दवाखान्याकडे गेले असता डॉक्टर गुव्हाडे नुकत्याच उपस्थित झाल्या होत्या. त्यावेळी अर्जदाराने त्यांच्या पाळीव कुत्रेला उलटी व जुलाब त्रास असल्याचे सांगून स्वतः उपचार करण्याची विनंती केली. मात्र डॉक्टर गुव्हाडे यांनी कोणतीही उत्तर न देता उपचारासाठी विद्यार्थ्याकडे पाठवले. अर्जदारांनी आग्रह धरल्याच्या नंतर डॉक्टर गुव्हाडे यांनी शासकीय कामात अडथळा आणल्याची कारवाई करण्याची धमकी दिल्याचा आरोप आहे. तसेच बाहेरून औषधं आणण्यासाठी दिलेली चिठ्ठी फाडून टाकली आणि काय करायचे ते करा, माझे काही होऊ शकत नाही असे अवमानकारक वक्तव्य केल्याचे अर्जदारांनी तक्रारीत म्हटले आहे. या संदर्भात अर्जदार विलास म्हस्के यांनी सखोल चौकशी करून अधिकाऱ्यावर योग्य ती कारवाई करावी, अशी मागणी जिल्हा पशुसंवर्धन विभागाकडे केली आहे. या प्रकरणामुळे आणि वारंवार येणाऱ्या अशा तक्रारीमुळे अंबड तालुक्यातील पशुपालक व प्राणीप्रेमी वर्गात नाराजगीचे वातावरण असून या प्रकरणाची तातडीने चौकशी करण्याची मागणी जोर धरत आहे.
काय घटना घडली, काय सांगणार?
नमस्कार, मी विलास मस्के. मी डॉग घेऊन गेलतो दवाखान्यात जनावराच्या. त्याच्यामध्ये ते मॅडमकडे गेलो होतो. मॅडम बोलले, ते त्याच्या हाताखाली जे शिकाऊ मुलं आहे त्यांनी सांगितलं की बघायचं त्यांना की. मग मॅडमनी चेक केल्यानंतर मॅडमकडे गेलो मी, तर मॅडमनी चिठ्ठी दिली. मॅडमला म्हणलं, थोडं बघून घ्या तुमच्या हाताने. रिक्वेस्ट केली मी मॅडमला, तर मॅडमनी बोलले की मेडिकल दिले ते घेऊन या. तर मी बोललो, मॅडम, याच्यातल्या कोणत्या गोळ्या आणायच्या आहे, इंजेक्शन कोणचे आहे, मला सांगता का? तर मॅडमनी घेतले राग राग, त्यांनी चिठ्ठी घेतली आणि फाडून टाकली. जा, तुम्हाला काय करायचंय करून घ्या, असे बोलले. माझ्या कुत्र्याची ट्रीटमेंट नाही केली त्याच्याबद्दल मी जालन्याला गेलेलो, तिथं ट्रीटमेंट केली आणि नंतर मॅडम तिथंच बोलल्या मला की तुमच्यावर शासकीय कामात अडथळा टाकल्यामुळे खूप केस टाकून देईल बोलले मॅडम, अशा बोलल्या मला.
यानंतर काय केलं तुम्ही पुढं?
याच्यानंतर मी तिथून निघून आलो. माझ्या डॉगची तब्येत खराब होती, तर मी जालन्याला गेलेलो, तिथं ट्रीटमेंट दिलं माझ्या डॉगला.
तुमची मागणी काय?
माझी मागणी आहे, यांच्यावर कारवाई व्हावं कायदेशीर.
कोण डॉक्टर होते तिथं?
मॅडम होत्या, ज्योत्स्ना मॅडम. त्यांनी मला आरे कार्याची भाषा केली, तुम्हाला काय करायचंय करून घ्या, अशा बोलल्या मॅडम.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या लोकआत्मा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड.